Kolhapur जिल्ह्यात एक अजब प्रकार समोर आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यामधील तळंदगे गावात गेल्या वर्षी संदीप पोळ हा उच्च शिक्षित तरुण लोकनियुक्त सरपंच म्हणून सरपंच पदावरती निवडून आला आणि आज या गोष्टीला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याच्याच शेतात आता कुणीतरी अज्ञाताने भानामती करणी केल्याचा प्रकार उघड झालाय. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मात्र उच्च शिक्षित असलेले संदीप पोळ यांनी जनजागृती करत अशा गोष्टींना आम्ही थारा देत नाही असे म्हणत आता भानामती वापरण्यात आलेल्या साहित्यांची होळी केली. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील तळंदगे गावात गेल्या वर्षी एकवीस डिसेंबर दोन हजार बावीसला ग्रामपंचायत निवडणुकीचा निकाल लागला आणि या ग्रामपंचायत निवडणुकीत तीन पॅनलने समोरासमोर उभे ठाकल्याने अधिक रंजक बनलेल्या या निवडणुकीत दोनशे चाळीस मतांनी विजय मिळवत पहिल्याच प्रयत्नात संदीप पोळ यांना गावकऱ्यांनी थेट सरपंचपदी निवडून दिलं, तर त्यांच्या पॅनलचे चार सदस्य सुद्धा निवडून आले. संदीप पोळ यांना निवडून आणण्यात गावातील महिलांचा मोठा वाटा होता, तर संदीप पोळ यांनी गावकऱ्यांचे आभार देखील मानले होते. तर पदभार स्वीकारल्यानंतर गावात अनेक विकासात्मक कामे देखील ते करत आहेत. मात्र गावातील अज्ञातांनी लोकनियुक्त सरपंच संदीप पोळ यांच्या शेतात भानामती करून टाकल्याचा प्रकार समोर आला आहे. कोणीतरी अज्ञात आणि खिळे, टाचण्या, लिंबू, नारळ, गुलाल, कुंकू अशा सगळ्या वस्तू वापरून टाकून भानामती आणि करणी केल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. यानंतर सदर व्यक्तीने ही माहिती संदीप पोळ यांना दिली. यानंतर त्यांनी स्वतः शेतात जाऊन या सर्व वस्तू एकत्र करत शेतातून बाहेर आणल्या आणि आजूबाजूला जाणाऱ्या मुलांना बोलावून याबद्दलची भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. शिवाय या सर्व वस्तूंची होळीही केली.
नमस्कार, मी पोळ, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत तळंदगे, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझ्यासोबत माझे दोन सन्माननीय सदस्य आहेत, सुशांत शिंगाडे आणि श्री कमलाकर पालके. तर काल आम्हाला ग्रामपंचायतची निवडणूक जिंकून एक वर्ष झाला. दोन हजार वीस दोन हजार बावीसची निवडणूक आम्ही जिंकली होती. तर काल हे दुर्डी भरून बरंच सारं जादू टोण्याचं जे मटेरियल आहे ते इथं ठेवण्यात आलं होतं याच्यातनं. तर ते काढून आम्ही बाहेर आणून जाळलं. तर त्याच वेळेला दोन चार मुलं सुद्धा, म्हणजे बरीचशी मुलं पण जात होती इथनं शाळेची, त्यांना थांबवून याच्याबद्दलची भीती घालवून थोडीफार जनजागृतीचा पण प्रयत्न केला. या व्यतिरिक्त मला यातनं फक्त एक संदेशच द्यायचा एवढाच की आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्र पुरोगामी विचारांसाठी गेले कित्येक शतकं ओळखला जातो. फुले शाहू आंबेडकरांच्या राज्यात आपण आहोत आणि या असे ज्या गोष्टी आहेत त्या या अशा आमच्या विचारांना कधी मान्य नाहीत. कालच गाडगे महाराजांची पुण्यतिथी सुद्धा झाली. तर येणाऱ्या काळात या अशा गोष्टी गाव लेवलला अंधश्रद्धेतनं होऊ नयेत, याच्यातनं कुठली दुर्घटना होऊ नये, कारण मधल्या काळात बऱ्याचशा अशा घटना झालेल्या आहेत, तर त्या होऊ नयेत यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. आणि असे प्रकार जादू टोना, करणी, भानामती वगैरे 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 तत्सम या गोष्टी टाळून आपण पुरोगामी विचारातनं पुढं आपलं राज्य आणि देश आणि गाव नेलं पाहिजे. आभारी.
करणी, जादूटोणा आणि भानामती प्रकाराला आपण घाबरत नसून महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी दोन हजार तेरा सालीच कायदा बनवला आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या या पुरोगामी नगरीत अशा गोष्टी आम्हाला मान्य नाहीत असे संदीप पोळ यांनी म्हटलंय. संदीप पोळ हे उच्च शिक्षित असून ते विद्यापीठात राज्यशास्त्राचे धडे गिरवतात. त्यांनी राज्यशास्त्र या विषयात संशोधन देखील केलं असून तळंदगे गावच्या सरपंचपदी निवडणूक लढवण्याच्या आधी ते पुण्यातील एका मोठ्या I T कंपनीत चांगल्या पगाराच्या नोकरीवरती होते. त्यांचे वडील देखील गावचे सेवा अधिकारी. यामुळे संदीप पोळ यांच्या रक्तातच समाजासाठी काहीतरी करायचं हे भिनलेलं. यामुळे संदीप पोळ यांनी आय टीतील नोकरी सोडली. त्यांच्या या शिक्षणावरती विश्वास ठेवत गावकऱ्यांनी त्यांना लोकनियुक्त सरपंच केलं. लोकांच्या विश्वासास पात्र ठरत पोळ यांनी गेल्या वर्षभरात गावात अनेक विकास कामे देखील केली आणि असल्या भानामतीसारख्या प्रकाराने काहीही फरक पडणार नसल्याचं पोळ यांनी सांगितलंय.